जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. दिनांक 14 ऑगस्ट 1931, स्थळ मणिभवन, मुंबईचा तिसरा मजला. भारताच्या इतिहासात आज एक आगळी वेगळी चर्चा घडणार होती. एका बाजूला महात्मा गांधी, अहिंसेचे प्रतीक, आणि दुसऱ्या बाजूला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अन्यायाविरोधातील न थकणारा योद्धा. चला ऐकूया ही ऐतिहासिक चर्चा जशीच्या तशी. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. गांधीजी, काय डॉक्टर, तुम्ही या बाबतीत काय सांगू इच्छिता? बाबासाहेब, तुम्ही मला तुमचे विचार ऐकण्यासाठी बोलवलं, तुम्हीच काय ते बोला, मी उत्तर देतो, नाहीतर मला प्रश्न विचारा. गांधीजी, मला असे समजले की माझ्या आणि काँग्रेसच्या विरुद्ध तुमच्या काही तक्रारी आहेत. माझ्या शालेय जीवनापासून मी अस्पृश्यांच्या प्रश्नावर विचार करीत आलो. कदाचित तुमचा त्यावेळी जन्मही झाला नसेल. काँग्रेसच्या कार्यक्रमात या प्रश्नाला समावेश करण्यासाठी मला काय काय खटपटी कराव्या लागल्यात हे तुम्हाला माहीतच असेल. या धार्मिक आणि सामाजिक प्रश्नाचे राजकीय कार्यक्रमात मिश्रण करू नये असे मुद्दे काँग्रेस पुढारी पुढे करून विरोध करीत होते. बरे, हा प्रश्न मी एवढाच हाती घेतला एवढेच नाही, तर अस्पृश्यांच्या उद्धारासाठी 20 लाख रुपये खर्च काँग्रेसने केला. असे असून देखील तुमच्यासारख्यांनी मला आणि काँग्रेसला विरोध करावा ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे. तुमच्या भूमिकेचं समर्थन करण्याबाबत तुम्हाला काही बोलायचे असल्यास मन मोकळेपणाने बोला. बाबासाहेब, माझ्या जन्मा अगोदर या अस्पृश्यांच्या प्रश्नावर तुम्ही विचार करीत आहात हे खरे आहे. सर्वच म्हाताऱ्या आणि वडीलधारी मंडळींना वयाच्या मुद्द्यावर जोर देण्याची आवड असते. हेही खरे आहे की तुमच्यामुळेच काँग्रेस पक्षाने या प्रश्नाला मान्यता दिली, परंतु नाममात्र मान्यतेपलीकडे काँग्रेस पक्षाने अधिक काही केलेले नाही. तुम्ही म्हणता की काँग्रेसने 20 लाख रुपये अस्पृश्य उद्धारासाठी खर्च केले, ते सगळे पाण्यात गेले. मला जर असे पैशाचे पाठबळ मिळाले असते तर माझ्या जनतेचा आर्थिक आणि सामाजिक स्थितीत मी आश्चर्यकारक फरक घडवला असता. आणि असेच होते तर मला तुम्ही यापूर्वीच भेटायला पाहिजे होते. मला असे वाटते की काँग्रेसला स्वतःच्या कार्यक्रमाबाबत निष्ठा नाही. तसे असते तर काँग्रेस सभासदत्वासाठी जशी खादीची अट ठेवली तशी अस्पृश्यता निवारणासंबंधी अट ठेवली असती. ज्यांच्या घरात अस्पृश्य स्त्री अथवा पुरुष नोकरीला नाही, जो एका अस्पृश्य विद्यार्थ्यांचे पालन करत नाही किंवा आठवड्यातून एकदा अस्पृश्य विद्यार्थ्याला पंक्तीला बसवत नाही, अशांना काँग्रेस सभासद होण्यास बंदी घातली असती तर आज हे हास्यास्पद दृश्य दिसले नसते. अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशाला विरोध करणारा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आढळला असता का?
तुम्ही असे म्हणाल की काँग्रेसच्या संख्याबळ वाढवायचे होते, यासाठी अशी अट घालणे शहाणपणाचे ठरले नसते. मग माझे म्हणणे बरोबर ठरते की काँग्रेसला संख्याबळापुढे तत्वाची चाड नाही. हा माझा तुमचा विरुद्ध आणि काँग्रेस विरुद्ध आरोप आहे. आमचा विश्वास न हिंदूवर न काँग्रेसवर, आमच्या स्वाभिमानावर आणि स्वतःच्या सहाय्यावर आम्ही विसंबून आहोत. महान नेते आणि महात्मा यांच्यावर आमची श्रद्धा नाही. मला देशद्रोही हे विशेषण देऊन माझ्या चळवळीला काँग्रेसवाल्यांनी का विरोध करावा? बाबासाहेबांचा चेहरा अधिकाधिक गंभीर होत गेला. थोडे थांबून ते म्हणाले, गांधीजी, मला मायदेश नाही. गांधीजींनी आवर्त घेण्याच्या दृष्टीने म्हटले, तुम्हाला मायदेश आहे. माझ्या हाती आलेला गोलमेज परिषदेच्या रिपोर्टवरून मला तुमच्या तेथील कार्याची ओळख पटली. तुम्ही सच्चे देशभक्त आहात हेही मी जाणतो. बाबासाहेब, तुम्ही म्हणता मला मायदेश आहे, पण मी पुन्हा सांगतो की नाही, मला मायदेश नाही. ज्या देशात आम्हाला पाणी देखील प्यायला मिळत नाही आणि ज्या धर्मात आम्हाला कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट रीतीने वागवले जाते, तो माझा देश आणि तो माझा धर्म असे मी कसे म्हणू शकेन? अस्पृश्याला या देशाबद्दल अभिमान वाटणार नाही. अन्याय आणि भयंकर जाच यांना कंटाळून जर आम्ही जाणते अजाणतेपणी देशद्रोहित्वाला बळी पडलो तर त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या देशाची राहील. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे देशकार्याला सहाय्यक होणारी उपयुक्त अशी काही राष्ट्रसेवा माझ्या हातून घडली असल्यास ते मी देशप्रेमाने प्रेरित होऊन केले नाही, माझ्या मनोवेदनेने मला सांगितले म्हणून केले. हजारो वर्ष या देशात माझ्या लोकांना पायाखाली रगडण्यात आले. त्या माझ्या लोकांना माणुसकीचे हक्क मिळवून देण्याचे प्रयत्न करीत असता जर या देशाचे काही अहित झाले तर ते पाप नव्हे. माझ्याकडून देशाचे अकल्याण होईल असे एकही कृत्य घडले नसेल तर त्याचे कारण माझी स्वतःची वास्तवनिष्ठा. माझ्या बांधवासाठी माणुसकीचे हक्क मिळवून देताना या देशाचे किंचितही अकल्याण व्हावे ही गोष्ट माझ्या स्वप्नी देखील येत नाही. मग देशहिताचा बळी देण्याचे कृत्य कसे घडेल? गांधीजी, हिंदूपासून अस्पृश्यांचे राजकीय विभक्तीकरण मला मान्य नाही. बाबासाहेबांनी निरोप घेतला आणि खालील उद्गार काढले. तुमच्या स्पष्ट मत प्रदर्शनाबद्दल आभारी आहे. आम्ही कोठे उभे आहोत हे कळून चुकले, हे बरे झाले. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.